नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी पदभार स्वीकारला. प्रशासनाकडून नूतन अधिकाऱ्यांचे स्वागत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती झाल्यानंतर नूतन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी पदभार स्वीकारला. तत्पूर्वी दोघाही अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेतली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी महापालिकेत येऊन आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. नूतन अधिकाऱ्यांचे स्वागत उपायुक्त वैभव साबळे, नगर सचिव चंद्रकांत अडके आणि सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, पंडित पाटील आणि स्मृती पाटील यांच्या बदलत्या बदल्या करण्यात आल्या होत्या. यामुळे रिक्त झालेल्या जागांवरती निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर मनपाचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त म्हणून आणि कोल्हापूर मनपाच्या उपायुक्त शिल्पा दरेकर यांची उपायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. आज नूतन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेतली. यावेळी उपायुक्त वैभव साबळे उपस्थित होते. यानंतर नवनियुक्त अधिकाऱ्यांनी महापालिका मुख्यालयात येऊन आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला.